नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे मित्रांनो नेकनूरमध्ये. आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका, जेणेकरून तुम आम्हाला प्रोत्साहन तुमच्यापासून मिळून जाईल. आणि मित्रांनो, व्हिडिओला शेअर देखील करा. लवकरच आपले आता ऐंशी हजार सबस्क्रायबर व्हायला लागलेले आहेत. लवकरच काही दिवसांनी एक लाख सबस्क्रायबर होते. गेले पाच सात वर्षे झालं आपण जे कार्य करतोय त्या कार्याचं कुठंतरी फळ देखील मित्रांनो आम्हाला मिळलं पाहिजे. त्याच्यामुळं व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण की व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यूज आल्या तरच आपलं चॅनल मित्रांनो आता चालू राहील, अन्यथा चॅनल आपलं बंद होऊ शकतं मित्रांनो यूट्यूब करून, कारण की व्ह्यूज फार कमी झालेले आहेत. त्याच्यामुळं तुम्ही व्हिडिओला थोडंसं, आज आपले ऐंशी हजार सबस्क्रायबर आहेत सध्या, पंच्याहत्तर हजार, त्यापैकी मित्रांनो निदान पस्तीसच्या बी निम्म जरी केलं तरी एक पंधरा हजार लोकांनी जरी आपले व्हिडिओ शेअर जरी केले तरी मित्रांनो त्यांचं खूप योगदान होणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ हे शेअर करा मित्रांनो, जेणेकरून आपलं चॅनल बंद होण्यापासून वाचून जाईल, अन्यथा आपलं चॅनल बंद होईल. मला काय तुम्हाला बाजार दाखवणं शक्य होणार नाही परत मित्रांनो, कारण मी देखील चॅनल बंद झाले नंतर नवीन चॅनल ओपन करून पुन्हा त्याला रिकव्हरी करणं इतकं सोपं नसतं. त्याच्यामुळं शेअर करा मित्रांनो जास्तीत जास्त. व्यापारी, ओ व्यापारी, काय सांगितले यांचे?
यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. दाताला कसे ते?
कडवाले दादा.
कडदात आले. झुपणी जापणीचा पक्की झुपणी सगळे ह्याचे, माराय बिरायचं गरीब आहेत एकदम, गॅरंटीड आहेत.
जुपणी पक्की. गरीब आहेत. हम्म.
हे पुढच्याच सांगा.
यांचे एकाहत्तर.
एकाहत्तर हजार.
यांची जुपणी पक्की.
ह्यांची झुपणी पक्की. हे कसे आहेत दातावर?
कडवाले ते बी.
कडावर आलेले. बर मित्रांनो, कमेंट करीत चला, कोण व्हिडिओ कुठून कुठून पाहतोय कमेंट नक्की कराय मात्र विसरू नका. कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून कोण व्हिडिओ कुठून बघतोय कमेंट करून सांगा मित्रांनो, जेणेकरून आम्हाला कळून जाईल कोण कोण कुठून कुठून आपला व्हिडिओ बघतोय. हे ह्यांची माहिती काय सांगता येईल?
यांची एक पाच.
यांची एक लाख पाच हजार. हे कसे आहेत दातावर?
हे सहा सात.
सहा सात दात आहेत. झोपायचं पक्के येतं झोपायला.
झोपायला पक्की.
ठीक. यांचं काय सांगितलं?
त्यांचे पंच्याण्णव.
यांचे पंच्याण्णव हजार. आणि दातावर कडावर आलेले.
ते कडावाले.
व्यवहारात सगळ्याच्या बैठकीत कमी जास्त होऊन जाईल समजा, पाच दहा पाच दहा असा फरक पडेल. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद पंच्याहत्तर बासष्ट अठ्ठावन्न बत्तीस.
हा ठीक. कुणाचे आहेत वासरं? काय सांगितले हो? काय सांगितली किंमत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. धरलेले आहेत कशाला? टांग्या फांग्याला? टांग्याला कोणत्या गावचे आहेत?
सांगायला.
फकराबाद. काय होईन का कमी जास्त?
व्यवहाराला बसल्यास.
बर, शेतकरी. मोबाईल नंबर असला सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्तावीस एकवीस एकावन्न.
हम्म हा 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 ठीक. पाहता मित्रांनो, असे गायचा वगैरे बाजार. व्यापारी काय सांगितले गायची किंमत?
पस्तीस हजार.
पस्तीस. किती दुधाचं काही?
तुझं निघत आहे नऊ दहा लिटर.
नऊ दहा. हिज
तिचं पंचवीस हजार.
पंचवीस हजार. बरं, हिज चाळीस.
चाळीस.
त्यांनी धरलेली तिचं ते पलीकडची कितीला विक्री झालेली?
पस्तीस. ती इकली, ती चाळीसला दिली.
बरं, सध्या गायाचे रेट कसे आहेत नेमकं म्हणायचं म्हणजे कडक आहेत गायाचे रेट का डिम आहेत? दुधाचे रेटवर काय फरक पडला गायाचा तुमच्या धंद्यावर?
लय फरक पडा.
लय फरक पडलेला आहे समजा.
दुधाचा रेट नाही साहेब, काही जीव चाललाय आमचा.
दुधाचे रेट नसल्यामुळं समजा गायाचे बी इकडे रेट कमी आहेत समजा. पाहता मित्रांनो, दुधाचे रेट नसल्यामुळे इकडे गायाला देखील दर लागत नाही आणि गायाची देखील जास्त किंमत बाजारामध्ये होत नाही, कारण पुढं जर दूध त्यांचं जास्त दराने विकलं तरच इकडं गायाचे दर हे वाढाय चालू होते किंवा दर व्यवस्थित लागल्या जातात.
बारा लिटर.
आपलं गाव कोणतं आहे? घाटनांदूरचे. बरं, दर हप्त्याला किती गाय आपल्याकडे असतात सरासरी? पाच सहा पाच सहा गाय असतात.
इकडे काय असते तिकडे दुसऱ्या बाजारात काय असते.
दुसऱ्या कोणत्या बाजाराला असतात अजून? वालवडला बी असतात. बरं, ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हनुमंत कुंबे, घाटनांदूर.
हनुमंत कुंबे, घाटनांदूर.
कुंबे.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट चौऱ्याण्णव एकाहत्तर एकावन्न तेहतीस.
चौऱ्याण्णव सत्त्याण्णव त्रेसष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एकावन्न तेहतीस एकावन्न तेहतीस.
ठीक.
घ्या की घ्या की बोला की.
पाहता मित्रांनो, असं हे बाजार आहेत सध्या गायाचे. दुधाला दर नसल्यामुळं मित्रांनो गायांना दर नाहीये.
शिल्लक नाही म्हणलं कवळी नाही.
अ, काय सांगितले गोऱ्याचे?
पंचावन्न.
पंचावन्न. बर, त्या बैलाचे
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. व्यापारी मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस झिरो दोन पंच्याहत्तर एकसष्ट.
हां. शहाण्णव तेवीस झिरो दोन पंच्याहत्तर एकसष्ट एकसष्ट.
कोणत्या गावचे आहेत?
डोईपडवाडी.
डोयपडवाडीचे. बर, ते गोरा तुमचाच आहे ना? किती असते? चार सहा चार सहा. हो काय मित्रांनो, अशी वासरं यायला चालू झाली बघा आता. वासराचा बी भाव इतके कडक आहेत मित्रांनो सध्या. चांगले निखूप वासरं असले ते लय दर आहेत सध्या बैलांना, <clears throat> वासरांना. आता या वासरांची किंमतच विचारू आपण.
अ, काय सांगितले वासरांचे? काय सांगितले म्हणलं वासरांचे? पन्नास हजार. झोपलेत कशाला का नाही? रिंगीला. शेतकरी व्यापारी? नाव आणि मोबाईल नंबर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना. नाही? कोणत्या गावचे आहेत? नेकनूरचेच आहेत. मग आता तुम्हाला कॉन्टॅक्ट कसं करायचं, घ्यायचे असले कोणाला तर?
नंबर सांगा की.
कार्डच नाही टाकलेलं त्यांनी म्हणल्यावर आता काय नंबर सांगणार आहेत? ठीक आहे ठीक आहे, राहू द्या. तर पाहता मित्रांनो, असा पूर्ण बाजार भरलेला आहे आणि तुम्ही इथं येऊन खरेदी करू शकता. पाहता पन्नास हजार रुपये सांगते. गोऱ्यांना मार्केट आहे मित्रांनो, बैलांना मार्केट काहीच नाही, गोऱ्यांना फुल मार्केट आहे. आपलं गोरं बी घरून अठरा वीस अठरा वीस हजार रुपयाला मागत आहेत हो नो, कारण गोऱ्यांना मार्केट आहे. अ, काय तुमच्यावाली काय खिलार काय सांगितले होईचे?
याची किंमत सांगता सव्वीस हजार.
सव्वीस हजार सांगतायत. खाली गोरं दिसतंय.
हो, बरं.
दूध काढू देते किती काय दूध?
हो, दूध काढू. दूध तिला तुम्हाला एका टायमाला दोन दोन लिटर दूध आहे.
दोन दोन लिटर आहे एका टायमाला. देसी खिल्लार गाय दोन दोन लिटर आहे का? व्यवहारात काही?
काय कमी जास्त करून देऊ पंचवीस पर्यंत.
बर. हे बी तुमच्यावाले तिकडच्या या पाडीच्या अलीकडची काय सांगितले?
ह्याची किंमत सांगतो पंचवीस हजार.
पंचवीस हजार. हे जवळ आले काही दुधावर आहे?
दुधावर आहे.
दुधावर आहे. किती दूध आहे हिला?
दूध तिला आठ लिटर आहे बघा.
आठ लिटर. पार्टी आहे सध्या.
पार्टी पार्टी
कमी जास्त करून समजा हिचं बी वीस हजारापर्यंत होईल समजा.
कमी जास्त करून वीस हजार.
बर. पलीकडची
पलीकडचं तिला दहा लिटर दूध आहे, हिच्या खाली कारवड आहे.
हा हा
काय ती सांगतो तीस हजार रुपये.
तीस हजार.
हम्म.
म्हणजे व्यापार असतो तुमचा गायाचा.
हा, व्यापारी व्यापारी.
कोणत्या गावचे आहेत आपण?
आम्ही वालवट.
वालवडचे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव मारुती गेळे.
हा, मोबाईल नंबर.
शहाण्णव झिरो सत्तेचाळीस नव्वद सहाशे एकोणतीस.
हा ठीक. तर पाहता मित्रांनो, वीस हजाराला ही गाय तुम्हाला मिळेल, पलीकडची पंचवीस पर्यंत मिळेल. अशा गाया भरपूर आहेत. आणखीन व्यवहारात मित्रांनो इथे कमी जास्त होईल. तुम्ही इथे प्रत्यक्षात आल्यावर व्यवहार होत असतो कमी जास्त करून. की आपला व्हिडिओ टाकायचा उद्देश असा असतो की तुम्हाला थोडीफार अनुभव आला पाहिजे की सध्या बाजारभाव कसे चालू आहेत कसे नाही. पाहता मित्रांनो, असा हे संपूर्ण गायाचा बाजार आहे इकडे. एच एफ एच एफ किती बी घ्या. आता तर काय जास्त भाव दुधाला नसल्यामुळे गायाचे दर देखील घसरलेले आहेत. पण सध्या टाइम आहे मित्रांनो गाया ज्यांना खरेदी करायचे त्यांना, कारण की पडलेल्या भावातच गाया खरेदी केल्यानंतर दोन्ही होत आहे. राम राम. सूर्या काय सांगितलं याचे?
चाळीस हजार. खाली नाही झालेली ना?
आठ दहा दिवस टाइम आहे.
आठ दहा दिवस टाइम आहे. मागत आहेत का काही? कितीपर्यंत मागत आहेत काय?
बत्तीस तेहतीस ला.
बत्तीस तेहतीस पर्यंत मागत आहेत. पस्तीसचं ध्यान आहे. बर, मोबाईल नंबर सांग.
ब्याऐंशी झिरो आठ चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव.
ब्याऐंशी झिरो आठ हा ठीक. तर मित्रांनो, या नंबरवर कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता. नांदूर हवेलीची गाय आहे आणि किंमत देखील कमी जास्त करून देईन तुम्हाला. तो चाळीस हजार सांगतोय, पण बत्तीस तेहतीस पर्यंत देऊन टाकीन. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट टाकाय मात्र विसरू नका मित्रांनो. इकडे या शेतकऱ्याच्या गाय आहेत बांधलेल्या. गायाला जास्त गिराईक नाही पण बाजारामध्ये.